बघा, इथेशी पोसरीच्या इथेशी मैदान होत आहे आणि तिथे लुक्का आणि सर्जेरावने गुलाल प्राप्त केलेला आहे. तर आपण जाणून घेऊया आपला लुक्का कुठल्या गावातून येतोय आणि आजचा गुलालाचा इम्पॉर्टंट किती होता आणि त्यांना मैदानाविषयी काय वाटलं. दादा नमस्कार.
हा नमस्कार.
प्रथम तर तुमची थोडीशी परिचय सांगा आम्हाला, कारण की आम्ही प्रथमच या भागामध्ये आला आणि नंदीची ओळख करून द्या आणि तुमचं नाव सांगा आम्हाला.
हा नंदी आमचा उकरुलचा आहे, याचं नाव लुक्खा आहे आणि मी आतिश सावंत.
तर दादा लुक्का आणि स सर्जेराव पळाला, तर गाडी कुठून पळाली?
सर्जेराव. हा,
गाडी डावी साईडची.
डावी साईडने पळाली. हो
तर दादा काय सांगाल, सर्जेराव आणि तुमचा लुक्का कंटिन्यू गुलालामध्ये आणि तुमच्या भागामध्ये तुम्ही म्हणजे चांगले चांगले मैदान अटेंड करतात, तर आजचा मैदान खूप चांगला मैदान होता आणि तिथे पण तुम्ही आज गुलालाचे हकदार झालेत, काय सांगाल?
हो, कंटिन्यू गुलाब. हो, काय नाही, आमचा बैल चांगला पळाला, चांगली अपेक्षा होती अजून, आ- म्हणजे अपेक्षा म्हणजे मोठी गाडी खेळायची अपेक्षा होती, पण गाडी काही जमत नाही मोठ्या लवकर इकडं. मागे आम्ही बिंजोडला पण नाव सोडलेला. अं, बिंजोडला आम्ही नाव सोडतच असतो त्याचा, पण गाडी जमतच नाही आमची.
दादा बघा ना, तुम्ही बोलले बिंजोरमध्ये खेळायचं बोलला तर एक नंबरचीच बैलं असतात आणि त्याच्यामध्ये खूप मोठे मोठे शर्ती होतात आणि तुम्ही बोलल्याप्रमाणे बघा ना, बिंजोरला नाव सोडतो पण जोड होत नाही, दादा काय सांगाल?
हम्म. हा. हम्म. बिनजोडला कसं माहित आहे का, आता पटकन गाडी आमची जमतच नाही, कारण की बैलाचा थोडा नाव पण झालेला आहे ना, बैल चांगला पळतो आमचा.
आता बघा ना, तुमच्या भागामध्ये कर्जत भागामध्ये आता तुमच्या सर्जेराव आणि लुक्का एक म्हणजे एक नंबरच्याच शर्ती करतात, त्याच्यामुळे सहजासहजी तुमच्याकडे म्हणजे अंगावरती कोणी येत नाही शर्यत केला, तर काय वाटतं अभिमान?
हम्म. हा. काय नाही, आम्हाला चांगलाच वाटतो, गर्व आहे बैलावर, बैल चांगला पळतो आमचा. तेवढा आम्ही बैलावर जीव पण लावतो ना, बैल पण आमच्यावर जीव लावतो.
तर दादा बघा ना, दोन्ही पण मला वाटतं एकच मापाची बैल आहेत आणि नर आणि मांदी समीकरण जुळून येत आहे.
हम्म.
जेव्हा जेव्हा पळाले तेव्हा तेव्हा तुम्हाला गुलामध्ये गुलालामध्येच ठेवल्यात
शंभर टक्के गुलाला मध्येच ठेवलंय, एक पण गुलाल नाही पडला आमच्या बैलाचा.
आणि दादा एक पण नाही पडला.
हम्म.
दादा बघा ना, हा बैल खूप छोटा आहे आणि छोटा आहे पण बोलतात ना छोटा
हा, छोटा
छोट म्हणजे मूर्ती लहान कीर्ती महान अशी आहे.
कीर्तिमान आहे त्याची. हा,
तर दादा काय सांगाल, कुठनं घेतलाय नक्की?
हा, आम्ही घेतलाय पाचशेशी.
पाचशे.
हा, चांगली खरेदी केली आम्ही त्याची पण.
तर म्हणजे किती महिन्याचा आहे तरी पण दादा?
हा आता असल दुसरा आहे, दुसरा आहे, दोनदा त्याला.
दुचा. दादा बघा ना, दुचा आहे तरी पण खूप कमी काळामध्ये खूप नाव होतंय.
हम्म.
तर
त्याच्याकडचे अजून आम्हाला म- भरपूर मोठ्या मोठ्या अपेक्षा आहेत, मोठ्या मोठ्या गाड्या गेलो आम्ही भविष्यात.
तर दादा बोलल्याप्रमाणे आज पब्लिकने पळाला, तर काय सांगाल, पब्लिकने जेव्हा बैल पळतो तेव्हा वावा वावाही होतोच.
पब्लिकने पळाला म्हणजे नावच झाला चांगलाच, कारण की पब्लिकचा बैल सहजासहजी पळत नाही जास्त.
आणि हा कसा माहिती आहे का, पुढं पण पळतच राहतो. पब्लिकचे बैल कसे बाकी पाठीमाग पुढं कमी पडतात, पण हा पुढं पण वाढतो.
तर बघा ना दादा, मग गाडी खेळायला म्हणजे कठीण काम जात नाही. जेव्हा एक मापाने गा- म्हणजे अ, बैल पळतात तेव्हा म्हणजे अ, शर्यतीसाठी खूप अ, चांगलं असतं, कारण की कुठल्याही मनामध्ये डाऊट नसते दादा.
हम्म. हा नाही, बैल पळत असेल तर छाती टोकून गाडी धरतो ना आम्ही. कुठली पण गाडी धरा, बैल पळत असेल तर काय वाटत नाही.
तर दादा आज अ, तुम्हाला एक सन्मान चिन्ह पण भेटलं आणि त्याच्याविषयी तुम्हाला काय वाटतंय दादा?
हा काय ना, चांगलंच वाटतंय आता.
तर हा सण बघा ना, आपण बालदी तर भेटतो बिंजोर क्षेत्रामध्ये, नवीनच काहीतरी दादांनी एक नितीन दादा बडेकरनी एक संकल्प केली आणि एक विजय गाडीसाठी एक सन्मान चिन्ह, एक बोलतात ना अ, चांगल्या चांगल्या मैदानाला लाजवील असा मैदान भरवलेला आहे.
हा हा हम्म, चांगलं मैदान केलंय, नियोजन पण चांगलं केलंय त्यांनी.
तर फर्स्ट टाइम मैदान अ, म्हणजे झाला तरी पण एक चांगल्या प्रकारे पार होतोय.
हम्म. हो, चांगलं चांगलं आहे, पहिल्यांदा मैदान झालं इकडे. आणि हा
असे दादा म्हणजे तुमच्या भागामध्ये मैदान अ, म्हणजे असतातच आणि असे मैदान ठेवलं तर बैल मालकांसाठी काय असते म्हणजे आनंद.
हम्म. काय नाही, आनंद तर भरपूर असतो. जवळच्या जवळ मैदान आहे, कधी पण या, लवकर जा, नाही असं जास्त डोक्याला हेडेक नाही राहत.
आणि बघा ना दादा, आज तुमची दुपारी शर्यत झाली आणि खूप अ, शर्यत उशीर झाल्यावर थोडा म्हणजे त्रास पण होतोय प्रवासाला, म्हणजे प्रवास करायला किंवा अ, घरी जायला किंवा शर्यत करायला.
हा हा, लेट झाल्यावर
आणि
भरपूर त्रास होतो.
तर दादा तुमची ही ही आताची
त्याची ना नाही, हे मैदानातच जमवली, व्हॉट्सअपद्वारे नाही केली, मैदानातच केली.
अच्छा सॉरी, ओके ओके ती ओके चालेल.
बैल चांगला पळाला बस एवढंच, चांगल्या अपेक्षा आहेत त्याच्याकडून अजून एवढंच.
तर अ, दादा आज अ, पोरं पण आहेत, जरा सांगा ना कोण कोण आहे कारण की
पोरं हा मित्र भावेश करमरे, तो तुषार पाटील, प्रत्येक हा नेहमी असतो. यो बैल बिल चांगला धरतो हा.
अच्छा
तो मोरेश्वर, यो रोशन चांगला नियोजनाचा बादशाह आहे.
अच्छा, हे दादा आहेत का?
अजून भरपूर पोरं असतात पण सध्या काम आहेत.
तर आज अ, सुट्टीला कोण होता दादा सुट्टीसाठी?
हा, सुट्टीला आम्ही बाहेरचा बघतो. कसं आहे माहितीये का, आम्हाला त्या बैल धरून नाही देत. आम्ही मारला ना त्याला, आता तू जरी त्याला मारला ना तो तुला मारायला धावणार.
अच्छा, नक्की दादा. बघा ना, आपण अ, माणूस झालं का आणि मुका प्राणी झालं त्याला पण खूप वेदना होतात आणि कुठे ना कुठे थोडासा ॲग्रेसिव्हपणा दाखवतात.
हा, अग्रेसिव्ह भरपूर आहे तो. तो आत्ता पण माझ्या अंगावर आलाय बघ. पण काय सावध राहिलेला बरा असतो, मारणार नाही पण सावध बरा वाटतो.
नक्की नक्की चालेल, तुमचा वेळ दिला
हा, राग भरपूर आहे बैलाला या. बापरे.
चालेल, तुम्हाला पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो आणि वेळ दिल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
आणि आपण अ, आम्हाला बोलावलं आणि इन्व्हाइट केलं त्याच्याबद्दल तुम्हाला पुन्हा एकदा धन्यवाद व्यक्त करतो दादा.
चालेल, धन्यवाद दादा.